मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या जून हप्त्याची तुम्ही सर्वजण वाट बघत आहे ना? तर बघा, आजपासून जून महिन्याचे जून हप्त्याचे 1500 रुपये येणे सुरू. त्याबद्दल तुम्हाला सर्व माहिती मी देतो, परंतु एक महत्त्वाची बातमी बघा. विद्येचं माहेरघर असलेल्या पुण्यातील पुणे स्टेशन आता राहणार नाही. पुणे शहरातील स्टेशनचं नाव आता बदलण्यात येणार आहे. मात्र पुणे स्टेशनला कोणतं नाव द्यावं यावरून वाद होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. कारण खासदार मेधा कुलकर्णी यांनी पुणे स्टेशनला थोरले बाजीराव पेशवे यांचे नाव देण्याची मागणी केली. तर खासदार कुलकर्णी यांच्या मागणीला संभाजी ब्रिगेडनं याला विरोध केला आहे. बाजीराव पेशवे यांच्या नावाऐवजी संभाजी ब्रिगेडनं दुसरं नाव सुचवलं आहे. तर बघा, ही देखील महत्त्वाची बातमी होती. आणि आता लाडकी बहीण योजनेसंदर्भात अपडेट बघा. लाडक्या बहिणींनो, जून हप्त्याचे जे काही पैसे आहेत ते कोणत्याही क्षणी तुमच्या खात्यामध्ये जमवतील. वेळ झालेली आहे, कारण 20 ते 25 तारखेदरम्यान पैसे येतील असं मीडिया रिपोर्टनुसार सांगण्यात आलं होतं. त्यामुळे पैसे तुमच्या खात्यात कधी पण आता येऊ शकतात.